डॉल्फिन एंटरप्राइजेस मुंबई आणि गोव्यामध्ये मिळालेल्या यशस्वी प्रतिसादानंतर आता खास कोकणवासियांच्या सेवेसाठी आमच्याकडे वॉटरप्रूफिंग आणि इपॉक्सी फ्लोरिंगची सगळी कामं करून मिळतील. आमचा पत्ता S3 109, Vedant Commercial Complex, Pokhran Road number 1, Vartak Nagar, Thane पश्चिम, sindhudurg. ॲड्रेस गुरुप्रसाद सामंत, 294, मालवण रोड, एअरटेल टॉवरच्या शेजारी, कुणकवळे, मालवण. अधिक माहितीसाठी संपर्क 9967612222.
आताच्या घडीची अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. मनसेचे फायरब्रँड नेते वसंत मोरे यांनी मनसेच्या प्राथमिक सदस्यपदाचा आणि इतर पदांचा राजीनामा दिलाय. वसंत मोरेंनी सोशल मीडियावरती पोस्ट करत ही माहिती दिली आहे. ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर त्यांनी मनसेला रामराम केल्याने राज ठाकरेंना मोठा धक्का मानला जात आहे. वसंत मोरे हे पक्षातील काही वरिष्ठांवर नाराज असल्याची चर्चा मागील काही महिन्यांपासून रंगली होती. त्यातच त्यांनी आज सकाळी एका मर्यादेच्या बाहेर त्रास सहन केल्यानंतर माणूस खूप शांत होतो, त्यानंतर ना कोणाकडे तक्रार करतो ना कोणाकडे अपेक्षा ठेवतो अशा आशयाची पोस्ट केली होती. त्यानंतर काही तासातच त्यांनी मनसेला राजीनामा दिलाय. शरद पवारांनी पुण्यात मेळावा आयोजित केला होता. त्यावेळी वसंत मोरे अचानक या मेळाव्यात पोहोचले होते. त्यानंतर मनसेचे फायरब्रँड नेते शरद पवारांचा हात धरतात का अशा चर्चा रंगल्या होत्या. आता त्यांनी थेट मनसेचा राजीनामा दिल्याने ते नेमके कोणत्या पक्षात जातात की शरद पवारांना साथ देतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau news, Kokanshahi.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज.